नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT न्यूज मराठी. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि 100% रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT news Marathi.
खऱ्या अर्थानं ज्याचं जळतं त्याला कळतं असं म्हटलं जातं. ससाने साहेब, आपण ओरडतोय, काळूरामजी आम्ही ओरडतोय, लोकांना कळनाच. अंबड काय, मी आता जर फोन लावला, आमचे बळीराम तात्या खटके तिथले, त्यांना जर फोन लावला, द्या फोन इकडे, तिकडे काय चाललंय ते तुम्हाला सांगतो. एक कळलं पाहिजे, हे पिंपळी गावाचा प्रश्न नाही, हा प्रश्न गावागाड्यातल्या सगळ्या लोकांचा, प्रत्येक ठिकाणी याच गोष्टी चालू आहे. तुम्हाला मी फोन लावतो तुमच्या समोर, अंबड तालुक्यात काय चाललंय ते तुम्हाला सांगतो. एकच मिनिट तुमचा घेतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. काय चाललंय? झोपा तुम्ही, झोपा काढा ओबीसी बांधवांना. तात्या, आपल्या परिसरातलं जरा मी साऊंड आहे, साऊंडवरती तुमचं माईक ओपन आहे, सभा चालू आहे, तुम्ही सांगा बरं आपल्या परिसरातलं.
अंबड तालुक्यातील बदनापूर मतदारसंघातील रोहिलागड सर्कल आहे. रोहिलागड सर्कलला ओबीसीला जागा सुटलेली आहे, पण या महाराष्ट्राचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी ती जागा ओपनला डिक्लेअर करून टाकली. तसंच अंबड नगर परिषदमध्ये प्रभाग क्रमांक 4 मध्ये ओबीसीच्या जागेवर महिला मराठा उमेदवाराला उमेदवारी दिली डुप्लिकेट सर्टिफिकेटनुसार. ही जागा सुद्धा आपली भाजपने गमावली. म्हणजे दोन जागेला आपल्याला सध्या तरी अंबड तालुक्यात फटका बसला.
ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी होणार आहे आणि आता हे नवं नवं आहे, ताजं ताजं आहे. आणि पवार साहेबांसारखा माणूस म्हणतोय नाही आता आम्ही मूळ ओबीसीला देणार आहे. आपल्याला एकी करावी लागेल, लोकांना समजावून सांगावं लागेल, अशा परिषदा व्हाव्या लागतील. आणि क्रांती काय भरल्या पोटी होत नाही, क्रांती उपाशी पोटी होते. गोरगरिबाचं पोरग आता सगळे सत्तेच्या सावलीला पळतायत. आजचा निकाल लागले हो बापरो, राग नाही ना पुढे भाजपचा कार्यकर्ता एखादा येईल अंगावर माझ्या. अरे लोकशाही वेटीस हा असू द्या, कळलं पाहिजे ना त्यांना. तुम्ही जो माणूस निवडून दिलाय त्या माणसाला उद्या तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे. तर काय इंदिरा गांधीचा पराभव झाला का? इंदिरा गांधीने घरं काढली का तिथल्या लोकांची? अरे कोण आहे की मतपेटीला घाबरणारी माणसं आहेत? तुम्ही एकदा मतपेटीत तुमचे गावाच्या गाव एकदा क्रांती घडवा ना, नाही तुमचे पाय धरत आले तर नाव दुसरं, राजकारण बंद, समाजकारण बंद. तुम्ही काय मागून मागितल्यानं भीक मिळते, पण लढाई केल्यानं, संघर्ष केल्यानं हक्क आणि अधिकार मिळतात, हे लक्षात ठेवा. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही बोललो. पिंपळी.